शेतकरी बंधू नमस्कार. आज आपण 16/1/2024ला जो व्हिडिओ पाहतोय तो कालीपत्ती चिक्कू, 4 वर्षाची रोपं. ही 4 वर्षाची रोपं म्हटले तर 40 किलोच्या बॅगमध्ये असतात. हिची किंमत 850 रुपये असते. आणि चिक्कूमध्ये आपल्याकडे कालीपत्ती हा चिक्कू मार्केटला चांगला चालत असल्यामुळे आपल्याला लागवड केल्यानंतर उत्पादन चांगलं मिळतं. आता ही जी रोपं आहे ती 4 वर्षाची रोपं असल्यामुळे ह्याचं लागवड अंतर जे आहे ते आपण 20 बाय 20 एका एकरात 120 रोपं ही लागवड करू शकतो. आता आपण तयार झाड लावलं तर याचा फायदा काय आहे की आपल्याला उत्पादन कंटिन्यू मिळत असतं आणि ह्याला वर्षभर चिक्कू असतात आणि ते पण घडान लागत असतात. हे आपल्याला आज व्हिडिओमध्ये बघायचं आहे. आता ह्या रोपाची किंमत आहे 850 रुपये. चिक्कू जे लागण्याचं प्रमाण आहे हे घडान चिक्कू लागतात आणि वर्षभर चिक्कू असतात अशा प्रकारे. तर ही जी रोपं आहेत ही लागवड अंतर आपण 20 बाय 20वरती करतो आहे. एका एकरात जी 120 रोपं लागतात आणि आपल्याला ह्याचं आयुष्यमान आहे हे 50 वर्ष आयुष्यमान असतं. कारण ही जी झाडं आहेत याला वाढण्यासाठी जे अंतर आपण सांगितलेलं आहे त्या पद्धतीने लागवड करायची आहे. त्यामुळे आपल्याला झाडे ही जेवढी वाढतील, जेवढी फुटवा घेतील तेवढं आपल्याला उत्पादन मिळत असतं. आता आपल्याकडे 2 वर्षे, 3 वर्षे आणि 4 वर्षे, 5 वर्षापर्यंत अशी सर्व चिक्कूची रोपं वयानुसार सर्व फळझाडे पण मिळत असतात. आणि जे चिक्कू येतात ते घडाने येतात हे आपल्याला बघता येईल. थोडक्यात मराठीमध्ये घस म्हणतो आपण याला. घसाने जे चिक्कू लागतात हे 4 वर्षाच्या रोपाला 40 किलोच्या बॅगमध्ये रोपं असतात. 850 रुपये किंमत. आता चिक्कू जर म्हणलं तर हा कालीपत्ती चिक्कू असल्यामुळे गोलवड चिक्कू म्हणतो आपण याला. आणि ही जी रोपं आहेत ही वर्षभर आपल्याला उत्पादन देतात. जमिनीत लागले की हिची फास्ट वाढ व्हायला चालू होते आणि उत्पादन चांगलं मिळत असतं. तर शेतकरी बंधूंनी असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्याकडे अशी 5 वर्षापर्यंत सर्व फळझाडे मिळतात. आता चिक्कूचं जे उत्पादन किंवा बाय प्रोडक्ट बनत असतं तर चिक्कू मार्केटला हा सरासरी 50 ते 60 रुपये किलोपर्यंत जातो. शेतकऱ्याच्या बांधावरती जो किलोचा भाव मिळतो 50-60 रुपये किलोने मिळतो. आपण विकत घेतानाही 100 रुपयेपर्यंत विकत घेत असतो. ह्याला चिक्कू हे वर्षभर असतात आणि रोगराई कीड ही नसल्यामुळे शेतकरी बंधूंनी शेताच्या बांधावरती अशी फळझाड लागवड केली तरी चालू शकतं. त्याचबरोबर प्लॉट केला तर 20 बाय 20वरती लागवड, एका एकरात 120 रोपं मध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची आंतरपिकं घेता येतात. भरपूर वर्ष आंतरपिकं घेता येत असल्यामुळे चिकूचं उत्पादन प्लस आपण आंतरपीक घेतो आहे त्याचं आपल्याला उत्पादन मिळत राहतं. आता आपण जेवढा झाडाचा फुटवा असेल तेवढा आपल्याला चिकूची संख्या ही घसानं लागत असल्यामुळे उत्पादन चांगलं मिळत असतं. लागवडीपासून आपल्याला चालूच ह्याच्यामध्ये आपल्याला उत्पादन मिळत असतं.
बघू शकतो आता आपण हे जे चिकूचं झाड आहे 850 रुपये किंमत असते, 40 किलोची बॅग. चिकूची क्वांटिटी झाडाला बघू शकतो आपण. जमिनीमध्ये लागले की ह्याच झाडाची वाढ होऊन आपल्याला उत्पादन मिळत असतं. रोपाची उंची 5 फुटा ते 6 फुटापर्यंत असते आणि अशी सिलेक्टेड रोपं दिली जातात आपल्याला. आजच्या व्हिडिओमध्ये काय बघायचं आहे की आपल्याला चिकू जे तयार झाडं लावतो आपण त्याचा फायदा, उत्पादन. आता जर आपण ही तयार झाड लावली तर आपल्याला चालूमध्ये उत्पादन मिळत असतं आणि शेतकरी बंधूंचा जो खर्च होणार आहे हे आपल्याला रोपामध्ये वाढीसाठी न घालवता रोप लागवडीपासून लगेच उत्पादन मिळावं ह्यासाठी ह्या रोपाची लागवड करायची आपण. कालीपत्ती चिकू जर म्हटलं तर वर्षभर चालणारा चिकू, वर्षभर उत्पादन असणारी जात आणि त्याचबरोबर उत्पादन, फळाची साईज मोठी, चिक्कू खायला गोड. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये आपल्याला जर असा प्लॉट केला तर आंतरपिकं घेता येतात. 20 बाय 20वरती 120 रोपं लावून आपण मधलं आंतरपीक घेऊन जमिनीमध्ये दुहेरी फायदा आणि प्लस उत्पादनामध्ये चांगलं हे बघू शकतो. 4 वर्षाची रोपं, 40 किलोची बॅग, 850 रुपये दर. तर असे आपल्याकडे आता 5 वर्षाचं पण चिक्कू आहे, त्याची किंमत 150 किलोच्या बॅगमध्ये 2000 रुपये किंमत असते. सरासरी आता ह्या झाडाला जे 1 डझन 2 डझन चिक्कू मिळतात त्या झाडाला सरासरी 5 डझनापर्यंत आता चिक्कू आलेले आहेत. कारण जशी बॅग मोठी होईल तसं त्याचं बुंदा, ब्रांचेस संख्या वाढत असते आणि त्यामुळे आपल्याला उत्पादन हे वाढत असतं. त्यासाठी आपल्याला शेतकरी बंधूंनी लागवडीपासून उत्पादन म्हणलं तर या चिक्कूपासून चांगलं उत्पादन मिळते, बघू शकतो. आता हे आम्ही रोपं ज्यावेळी रिबॅगिंग करतो, मोठ्या बॅगला रोप टाकल्यानंतर ह्याला कंटिन्यू चिकू येतात, फळाची संख्या वाढते, साईज वाढते. त्याचबरोबर रोपं दिल्यापासून लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सगळं मिळत असतं. महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे, त्यामुळे आपल्याला अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना, सर्व फळबाग योजनेमध्ये आपली नर्सरी शासनमान्य असल्यामुळे अनुदान हे सर्व घेता येतं. शेतकरी बंधूंना सिलेक्टेड रोपं दिली जातात, खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. आता व्ह्यू बघतो जो आपण कालीपत्ती चिकूचा, सर्व झाडांना अशी फळं घसायला लागलेली आहेत.
आपल्याकडे सर्व फळझाडे, आंबा, पेरू, लिंबू, नारळ, त्याचबरोबर जंगली झाडं, त्यानंतर बुटके नारळ जे 350 ते 450 नारळ येतात. त्याचबरोबर टिश्यूकरचे सागवान, महोगणी, बांबू, चंदन, सफेद चंदन, रक्तचंदन अशी सर्व फळझाडे मिळतात. शेतकऱ्यांना बंधूंना असे घर बसल्या व्हिडिओ पाहता येतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, सरकार नर्सरी, शासनमान्य नर्सरी. अशा प्रकारची फळे लागलेली रोपं जमिनीमध्ये लागली की वाढ फास्ट होते आणि आपल्याला उत्पादन लगेच चालू होतं. तर शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आता आपल्याकडे 2 वर्षाचा चिकू आहे, तिची किंमत <clears throat> 180 रुपये असते. 3 वर्षाचा चिकू असतो, तिची 350 किंमत असते. आणि हा 4 वर्षाचा 40 किलोच्या बॅगमधील 850 रुपये. 150 किलोच्या बॅगमधील घेतला तर तिची किंमत 2000 रुपये असते. 5 वर्षाचं रोप असतं. असे आपल्याकडे सर्व 5 वर्षापर्यंत फळझाडे मिळतात, बघू शकतो आपण. शेतकरी बंधूंना देताना सिलेक्टेड रोपं दिली जातात. चिकूची साईज मोठी, चवीला गोड एकदम. त्याचबरोबर कालीपत्ती चिकू म्हटलं तर आपल्याला बाजारामध्ये चांगला दर आणि ह्यापासून खाण्यापासून तसेच बाय प्रोडक्ट बनत असल्यामुळे आपल्याला बाजारामध्ये चांगली मागणी. अशा प्रकारचे घस जे लागतात ते कालीपत्ती चिकूमध्ये बघू शकतो आपण. आणि आयुष्यमान हे 50 वर्षापर्यंत आहे. आता हे जे मदर प्लांट आपल्या बांधावरती आहेत, सरासरी एका झाडाचा चिक्कू हा अर्धा किलोपर्यंत 20 वर्षे 22 वर्षे जी झाडं आहेत आपली जुनी झाडं, त्यांच्या चिक्कूची जी फळाची साईज आहे ती अर्धा किलोच्या पुढेच आहे. जसं झाड मोठं होईल तसं उत्पादन वाढत जातं. जे झाड आपल्याला सुरुवातीला वर्षाला 500 रुपये कमवून देणारं झाड आपल्याला ज्यावेळी 8 ते 9 वर्षामध्ये त्या झाडाचं उत्पादन हे सरासरी वर्षाला 5000 रुपये एका झाडाचं मिळत असतं. असं आपल्याला 50 वर्षे उत्पादन, रोगराई नसते, कीड नसते, जास्त देखभालीची गरज नाही. 6 महिन्यातून एकदा त्याला शेणखत, निंबोळी पेंट, रासायनिक खत हे सर्व आपण 6-6 महिन्यातून एकदा द्यायचं. झाड जेवढं फुटवा घेईल तेवढं आपल्याला उत्पादन मिळत असतं. रोप दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. 4 वर्षाची रोपं 850 रुपये दर. नर्सरीवरती इथं जाग्यावरती बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे सर्व फळबाग योजनेसाठी अनुदान घेता येतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 5 वर्षापर्यंत सर्व फळझाडे उपलब्ध. असे सर्व ड्रीप इरिगेशनवरती असतं, त्यामुळे आपल्याला कुठेही पाणी हाताने मारले जात नाही. त्याचबरोबर आपण जे खत पाण्याचं नियोजन करतो आहे ते आपण बघू शकतो.
साहेबांना आता आपण कुठली फवारणी करणार आहे?
तणनाशक. तणनाशक आणि गुरुकृपाचं चालू आहे.
बरं, आता हे तणनाशक आपण ह्याच्यामध्ये हे जे प्लॉट आता रिकाम होत असतात, हे तण जे उगवलेलं असतं त्यासाठी आपण तणनाशकची फवारणी घेतो आहे. का तर आपल्याकडं पूर्ण हे सगळं ड्रीप इरिगेशनवरती असतं. जी रोपांचं प्लॉट उचललेलं असतात तिथं तणनाशक मारलं जातं आणि झाडावरती आपण टॉनिक, खते, फवारणी, गुरुकृपा अमृत हे सर्व आपल्याकडे जे आहे ते सर्व त्याचं आपण हे करू शकतो. तसेच आता ही रामफळची 5 वर्षाची रोपं बघू शकतो. अशी सर्व फळझाडे आपल्याला मिळत असतात. सदन पद्धतीनं केशर आंबा 1.5 वर्षाचं रोप 12 बाय 4, 12 बाय 6, 12 बाय 8वरती लागवड हे सर्व आपण बघू शकतो. त्याचबरोबर रोपांच्यामध्ये म्हटलं तर आपल्याकडे अशी जी सर्व फळझाडे मिळाली जातात त्याला शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानला बिल सर्व नियोजन मिळत असतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.